बंगालमध्ये उफाळून आलेल्या या विद्यार्थ्यांच्या प्रोटेस्टबद्दल आपण सगळ्यांनीच पाहिलं आणि वाचलंय. आरक्षणाच्या मुद्द्यांवरून सुरू झालेल्या या उठावाचं कन्क्लुजन देशाच्या पंतप्रधानांना देश सोडून पळून जाण्यापर्यंत झालं. ही परिस्थिती कितीही अनबिलिव्हेबल वाटत असली तरी तुम्हाला हे ऐकून धक्का बसेल की आपल्या देशातही घडलंय आणि अनेक वेळा घडलंय.
तरुण तर्क तरुण तर्क.
नमस्कार, मी योगीराज सुधीर आणि स्वागत आहे तुमचं तरुण तर्कच्या या भागात, ज्याचं टायटल आहे स्टुडंट्स vs सरकार. भारतात विद्यार्थ्यांचं सगळ्यात मोठं आंदोलन घडलं ते एकोणीसशे पासष्ट मध्ये. त्याचं झालं असं की एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये देशाला राष्ट्रभाषा देण्याच्या दृष्टीने संविधानाच्या कलम तीनशे चव्वेचाळीस नुसार दिलेला पंधरा वर्षांचा अवधी समाप्त झाला. केंद्र सरकारने राजभाषा कायदा लागू केला. राज्यसभेत द्रमुकचे एकमेव प्रतिनिधी म्हणून सी एन अन्नादुराई यांनी या कायद्याच्या विरोधात जोरदार भाषण केलं. इंग्रजी भाषा ही व्यवहारिक भाषा म्हणून सुरू राहील या तत्कालीन पंतप्रधान नेहरू यांच्या आश्वासनावर कायदा संमत झाला. पण एकोणीसशे चौसष्ट मध्ये नेहरूंच्या निधनानंतर तामिळनाडू सरकारने राज्यात त्रैभाषिक म्हणजेच इंग्रजी, तमिळ, हिंदी या व्यावहारिक भाषेचा फॉर्म्युला आणला. हिंदी लादण्याविरोधात निदर्शनं सुरू झाली. त्यात महाविद्यालयीन विद्यार्थी आघाडीवर होते. तिरुचीचे चिन्नास्वामी यांनी या हिंदी लादण्याच्या विरोधात आत्मदहन केलं. अण्णांनी घोषणा केली की सव्वीस जानेवारी एकोणीसशे पासष्ट जेव्हा राजभाषा कायदा लागू होणार होता तो दिवस शोक दिन म्हणून पाळला जाईल. अण्णांनी आंदोलन वाढवलं. सरकारने निषेध मोडून काढण्यासाठी अण्णांसह तीन हजार द्रमुक सदस्यांना ताब्यात घेतलं. मदुराईमध्ये आंदोलक विद्यार्थी आणि काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या संघर्षाचे रूपांतर दंगलीत झालं आणि ते राज्याच्या इतर भागात पसरलं. सरकारी आकड्यानुसार दोन आठवड्याच्या आंदोलनात जवळजवळ सत्तर लोक मृत्युमुखी पडले. सरकारने परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी पॅरामिलिटरी बोलावली. या निर्णयामुळे सरकारमध्ये दुफळी निर्माण झाली आणि तामिळनाडूतील केंद्रीय मंत्री सी सुब्रमण्यम आणि ओवी अलगसेन यांनी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्याकडे राजीनामा सुपूर्द केला. पण राज्यपाल सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी शास्त्रीजींना ते न स्वीकारता परिस्थिती हाताळायचे आदेश दिले व अखेरीस अकरा फेब्रुवारी एकोणीसशे पासष्ट रोजी शास्त्रीजींनी रेडिओवर येऊन नेहरूंच्या आश्वासनाचा आदर करण्याचं वचन दिलं. या आंदोलनाचा परिणाम एकोणीसशे सदुसष्टच्या विधानसभा निवडणुकीत असा दिसला की माजी मुख्यमंत्री के कामराज यांना त्यांच्याच होमटाऊन मध्ये आंदोलनातल्या एका स्टुडंट लीडर समोर हार मानावी लागली. असंच एक भीषण मोठं विद्यार्थी आंदोलन सुरू झालं जामिया मिलिया इस्लामिया आणि अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटीमधून, जेव्हा सरकारने सी ए ए कायदा आणण्याचा निर्णय घेतला आणि त्याचे पहिले पडसाद उमटले आसाममध्ये. सी ए ए म्हणजे सिटीझन अमेंडमेंट ऍक्ट हा मुस्लिमांना डिस्क्रिमिनेट करणारा आहे असं या आंदोलकांचं म्हणणं होतं. बघता बघता हे लोण देशभर पसरलं. निदर्शनं सुरू असताना जमावाने सार्वजनिक तसंच खासगी मालमत्तेची जाळपोळ आणि नासधूस सुरू केली आणि अनेक रेल्वे स्थानकांची तोडफोड सुद्धा केली. पंधरा डिसेंबर रोजी अलीगड मुस्लिम विद्यापीठ आणि दिल्लीच्या जामिया मिलिया इस्लामिया विद्यापीठात पोलीस शिरले. विद्यार्थी आणि पोलिसांमध्ये संघर्ष झाला तेव्हा पोलिसांनी विद्यार्थ्यांवर लाठीमार आणि अश्रुधुराचा वापर केला आणि दोनशेहून अधिक विद्यार्थी जखमी झाले, तर शंभरहून अधिक विद्यार्थ्यांना रात्रभर पोलीस ठाण्यात ताब्यात घेण्यात आलं. पोलिसांच्या कारवाईवर मोठ्या प्रमाणात टीका झाली आणि परिणामी देशभरातील विद्यार्थ्यांनी एकजुटीने आंदोलन सुरू केलं. पंधरा डिसेंबरला लाखो महिलांनी दिल्लीच्या शाहीन बाग येथे अनिश्चित काळासाठी धरणं द्यायला सुरुवात केली आणि देशाच्या इतर भागातही निदर्शनं सुरू झाली. जानेवारी दोन हजार वीस पर्यंत सीएए ला आव्हान देणाऱ्या अनेक याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आल्या. दिल्लीसह आसाम, पश्चिम बंगाल, पंजाब, उत्तर प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू, गुजरात, केरळ, तेलंगणा, बिहार, महाराष्ट्र, मेघालय, गोवा, छत्तीसगड, ओडिसा, उत्तराखंड, चंदीगड, मणिपूर, मध्य प्रदेश आणि राजस्थान या सर्व राज्यात ही उद्रेकाची आग पसरली. अनेक आंतरराष्ट्रीय मंचांवरून या आंदोलनाची दखल सुद्धा घेण्यात आली. यापूर्वी दोन हजार सोळा मध्ये पीएचडी विद्यार्थी रोहित वेमुला याच्या आत्महत्येनंतर उच्च शिक्षणातील जातीय भेदभावाच्या मुद्द्यांवर प्रकाश टाकणाऱ्या या घटनेने भारतीय विद्यापीठामध्ये व्यापक आंदोलनाला सुरुवात केली. पण भारतीय लोकशाहीचा चेहरा मोहरा बदलून टाकणारे विद्यार्थी आंदोलन घडले होते एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये. आणि मी असं का म्हणतो हे तुम्हाला लवकरच कळेल. तर या आंदोलनाचे उद्गाते होते जयप्रकाश नारायण. एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध जिंकल्याचा आनंद जरी असला तरी बांगलादेशमधून लाखो शरणार्थ्यांचे लोंढे भारतात आले होते. भारतीय अर्थव्यवस्थेवर जबरदस्त ताण पडला होता. उद्योजक आणि कामगार यांच्यात तणाव सुरू झाला होता. शिक्षण संस्थांच्या फीज, हॉस्टेल आणि अन्न सगळं महाग झालं होतं. देशभरात सरकार विरोधी धरणं सुरू होती. अशात अठरा फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी पटना युनिव्हर्सिटी स्टुडंट्स युनियनने एक अधिवेशन आयोजित केलं होतं, ज्यात संपूर्ण राज्यातील विद्यार्थी नेत्यांना आमंत्रित केलं होतं. त्यांनी आंदोलनाचे नेतृत्व करण्यासाठी बिहार छात्र संघर्ष समिती बी सी एस एस ची स्थापना केली. त्यांच्या मागण्या वसतिगृहातील जेवणाशी आणि शिक्षणाशी संबंधित होत्या. बी सी एस एस ने अठरा मार्च एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान बिहार विधानसभेला घेराव पुकारला होता. त्यांनी विधानसभेकडे जाणारे सर्व रस्ते रोखले आणि टेलिफोन एक्सचेंज आणि माजी शिक्षण मंत्री रामानंद सिंग यांच्या निवासस्थानासह सरकारी मालमत्तेचे सुद्धा नुकसान केले. त्यांना आग लावली. त्यापूर्वी जेपी यांनी अकरा फेब्रुवारीला नवनिर्माण चळवळीचा आढावा घेण्यासाठी गुजरातला भेट दिली होती. ही तीच विद्यार्थ्यांची चळवळ होती ज्यामुळे गुजरातच्या मुख्यमंत्र्यांना राजीनामा द्यावा लागला होता. तीस मार्च एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला त्यांनी नवनिर्माण चळवळीचे नेतृत्व करण्याचं मान्य केलं. भूदान चळवळीतून माघार घेणाऱ्या जेपीशी बी सी एस एस ने आंदोलनाचे नेतृत्व करण्यासाठी संपर्क साधला. यांनी होकार दिला. आठ एप्रिलला पटना येथे दहा हजार विद्यार्थ्यांनी मूकमोर्चा काढला. बारा एप्रिलला पॅरालाइज the government या कार्यक्रमादरम्यान गया येथे पोलिसांनी केलेल्या गोळीबारात एका निदर्शकाचा मृत्यू झाला. बिहार विधानसभा बरखास्त करण्याची मागणी विद्यार्थ्यांनी केली. लोकांनी एन एच थर्टी वन सारखे रस्ते अडवून आणि स्वघोषित कर्फ्यू लादले. जेपी संपूर्ण भारतभर प्रवास करत राहिले. काँग्रेसला पराभूत करण्यासाठी विरोधी पक्षांना मजबूत आणि एकत्र करत राहिले. बारा जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी गुजरात विधानसभेचा निकाल जाहीर झाला, ज्यात काँग्रेसचा पराभव झाला. त्याच दिवशी अलाहाबाद उच्च न्यायालयाने इंदिरा गांधींची एकोणीसशे एकाहत्तर मधील लोकसभेची निवडणूक गैरव्यवहाराच्या कारणावरून रद्दबादल ठरवली. त्यामुळे न्यायालयाने त्यांना संसदेच्या जागेवरून हटवण्याचा आदेश दिला आणि सहा वर्षांसाठी निवडणूक लढवण्यास बंदी घातली. पण असंतोषाच्या लाटेने आपल्या पदाचा राजीनामा द्यायला त्या शेख हसीना थोडीच होत्या. इन्स्टेड पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी इंदिरा गांधींनी आपलं पद वाचवण्यासाठी संविधानाची हत्या करत संपूर्ण देशावर आणीबाणी म्हणजेच इमर्जन्सी थोपली. असो, ही होती भारतातल्या काही महत्त्वाच्या विद्यार्थी चळवळींची कहाणी. तुम्हाला अजूनही अशा काही चळवळीविषयी माहिती हवी असेल तर आम्हाला जरूर कळवा आणि आमच्या जबरी खबरी चॅनलला नवीन नवीन व्हिडिओसाठी नक्की फॉलो करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट सुद्धा करा. बेल आयकन सुद्धा दाबायला विसरू नका आणि आमचे हे व्हिडिओज तुम्ही एफ बी आणि इंस्टाग्रामवर सुद्धा बघू शकता. धन्यवाद.